नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सफर मेट्रोची हा पाठ बघणार आहोत. यामध्ये क्रांती गोडबोले पाटील, जन्म 1990, नवोदित लेखिका, किशोरवयीन मुलांसाठी तसेच सामाजिक विषयांवर ललित लेखन. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये अनेक नवे नवे शोध लावले जात आहे. प्रवासाच्या वाहनामध्येही वेगाने बदल होत आहे. ज्या त्या प्रदेशाची भौगोलिक परिस्थिती व मानवांच्या गरजा यांचा विचार करून वाहतुकीच्या साधनात प्रगती होत आहे. मेट्रोची पहिली महिला सारथी रुपाली चव्हाण यांच्या या मेट्रो चालवण्याचा अनुभव व मेट्रोचा परिचय संवाद रूपाने दिलेला आहे. वयत या मासिकेतून हा संवाद घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मेट्रो बघितली आहे का? आपण आधी ही मुंबईलाच दिसत होती, पण आता ही आपल्या मेट्रो नागपुरातही सुद्धा बघायला मिळते. मेट्रोमध्ये किती जणांनी प्रवास केलेला आहे? हां, तर मेट्रोमध्ये किती एकूण डबे असतात? तर तुम्ही म्हणजेच काही विद्यार्थी यामध्ये बसलेले आहात. तर मुंबईत मेट्रो चालवणाऱ्या ज्या पहिल्या महिला सारथी होत्या त्यांचं नाव काय होतं? रुपाली चव्हाण या आहेत. त्यांच्याशी साधलेल्या संवादातून आपल्याला मेट्रोची बरीचशी माहिती मिळते आहे. तर मुंबईत मेट्रो सुरू झाली आणि त्यातून प्रवास सुरू करण्यासाठी खूप झुंबड उडाली. मेट्रो खरोखरच अजब आहे. प्लॅटफॉर्म चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी सरकते जिने, टोकन टाकताच उघडणाऱ्या झडपा, मेट्रोच्या डब्यांचे आपोआप उघडणारे बंद होणारे दरवाजे, वातानुकूलित स्वच्छ डबे, झूम वेगात धावणारी ही गाडी. पावसाळ्यात उड्डाण पुलावरून मेट्रोतून प्रवास करताना ढगातून तरंगत जात असल्याचा अनुभव येतो. त्या बोगद्यातून जाताना जगाशी संबंध तुटल्यासारखा भासतो. या आधुनिक मेट्रोतून प्रवास करून आल्यावर काही प्रश्न मनात आले. तर आधुनिक म्हणजेच काय? नवीन. तर ज्यावेळेस आपण त्या मेट्रोमध्ये बसतो तर त्यावेळेस उघडणारे जे बंद होणारे दरवाजे, वातानुकूल स्वच्छ डबे, झूम वेगात धावणारी ही गाडी आपल्याला अनेक पावसाळ्यामध्ये उड्डाणपुलावरून मेट्रोतून प्रवास करताना ढगातून जे तरंगत जात असल्याचा अनुभव येतो. बोगद्यातून ज्यावेळेस जातात त्यावेळेस जगाशी संबंध तुटल्यासारखा भासतो. म्हणजेच आधुनिक मेट्रोतून प्रवास करून आल्यावर काही प्रश्न मनात आले. त्यामध्ये रुपाली चव्हाण यांच्याशी साधलेला हा संवाद आहे. या संवादामध्ये ज्या मेट्रो चालवणाऱ्या पहिल्या महिला सारथी ठरल्या होत्या त्या कोण होत्या? रुपाली चव्हाण. तर प्रश्न, मेट्रो पायलट होण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले, कोणता अभ्यास केला? रुपाली, मी कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलगी. आता ते रुपाली ही कुठली होती? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलगी होती. सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयातून इंजिनियर झाली. सिंधुदुर्ग कुठे येत होतं? महाराष्ट्रातील कोकणमध्ये एक जिल्हा आहे. अभियांत्रिकी महाविद्यालय म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज. तर मेट्रोमध्ये पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते. एवढेच नाही तर त्यासाठी चाचणी परीक्षाही पास व्हावे लागते. ही चाचणी खूप अवघड असते. फक्त परीक्षा पास झाल्यात की तुम्हाला पायलट म्हणून मान्यता मिळते का? नाही नाही, तर यानंतर उमेदवाराची मानसिक आणि शारीरिक चाचणीही घेतली जाते. या सर्व चाचण्यात पास झालात की मग मुलाखत घेतली जाते आणि मुलाखतीमध्ये निवड झाल्यावर मग मेट्रो चालवण्याचे एक वर्षाचे प्रशिक्षण दिले जाते आणि मगच तुम्ही मेट्रो पायलट बनू शकता. तर रुपाली, मग पुन्हा रुपालीला प्रश्न आहे, रुपाली पहिल्यांदा मेट्रो चालवताना तुम्हाला कसं वाटलं? तर रुपाली म्हणते आहे, मेट्रोचे उद्घाटन झालं तो दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय. अविस्मरणीय म्हणजेच काय? विसरता न येणारे आठवणीचा. मेट्रोचे उद्घाटन झालं तो दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. पहिली मेट्रो चालवण्याची जबाबदारी माझ्यावर थोडी मनात थोडी धाकधूक होती की ती सर्वांना व्यवस्थित घेऊन जाईल की नाही. नंतर मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस तुमच्यासाठी, आता नंतरचा प्रश्न आहे रुपालीसाठी की मेट्रोचा उद्घाटनाचा दिवस तुमच्यासाठी अविस्मरणीय का होता? मग रेल्वे आणि मेट्रो यांच्यामध्ये बरेच साम्य झाले. पहिल्यांदाच मेट्रो धावणार होती आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मान्यवर मंडळी, मीडिया तसेच माझ्या घरची सर्व मंडळी तिथे उपस्थित होती. या सर्वांना मेट्रोतून प्रवास करून घेऊन जायचे आणि तेही मला. प्रश्न, पहिली मेट्रो कुठपर्यंत धावली? मेट्रोच्या उद्घाटनाच्या दिवशी मेट्रो वर्सोवा बस स्थानकावरून घाटकोपरपर्यंत धावली. प्रश्न, मेट्रो कोणत्या इंधनावर चालते? आता मेट्रो विजेवर चालते. नंतरचा प्रश्न होता रुपालीसाठी, पहिली मेट्रो कुठून पर्यंत धावली? रुपाली म्हणते आहे, मेट्रोच्या उद्घाटनाच्या दिवशी मेट्रो वर्सोवा स्थानकावरून घाटकोपरपर्यंत धावली. मेट्रो कोणत्या इंधनावर चालते? मेट्रो विजेवर चालते. एका मेट्रोत किती पायलट असतात? एका मेट्रोत एक पायलट असते. मेट्रोला दोन्ही बाजूला इंधन असते का? लोकलप्रमाणे मेट्रोलाही दोन्ही बाजूस इंधन असते. मेट्रो ट्रेन फक्त 4 डब्यांची. मेट्रो ट्रेन किती डब्याची आहे? फक्त 4 डब्यांची असते. मेट्रोला स्वतःकरिता कारशेडही असतात. घाटकोपरहून वर्सोव्याला मेट्रो पोहोचली की ती कारशेडमध्ये जाते. तिथे पायलट उतरून घाटकोपरच्या दिशेने इंजिन असलेल्या केबिनमध्ये येतो. मग मेट्रो घाटकोपरच्या दिशेने येतो. मेट्रोत एकावेळी साधारणतः किती प्रवासी बसू शकतात, प्रवास करू शकतात? रुपाली, मेट्रोत केवळ एकाच वेळी साधारणतः 1500 प्रवासी प्रवास करू शकतात. मग मेट्रोचे वेगळेपण काय? मेट्रोचे डबे स्टेनलेस स्टीलने बनवलेल्या वातानुकूलित असतात. डब्यात स्टेशनवर CCTV कॅमेरे लावलेले असतात. मेट्रोचे दरवाजे आपोआप उघडतात, मात्र ते आपोआप बंदही होत जातात. नंतर ते पायलटला बंद करावे लागतात. पायलटसाठी बंद केबिन असते. केबिनमध्ये मेट्रो चालवण्याची जबाबदारी चालवण्याची पूर्ण यंत्रणा बसवलेली असते. मेट्रोच्या यंत्रणेमध्येच बिघाड झाली तर काय करायचं याचंही पूर्ण प्रशिक्षण पायलटलाच दिलेलं असतं. मेट्रो दिवसरात्र धावते का? आता हे प्रश्न सगळे रुपालीसाठी आहेत. मेट्रो दिवसरात्र धावते का? रुपाली सांगते आहे, सकाळी 5:20 वाजल्यापासून ही रात्री 12 वाजेपर्यंत मेट्रो सुरू असते. प्रश्न, टोकन म्हणजे काय?
मेट्रोमधून प्रवास करण्यासाठी टोकन दिले जाते. टोकन म्हणजे मेट्रोचे तिकीट. तसेच रोज मेट्रोने प्रवास करायचा असल्यास प्रीपेड कार्डही मिळते. प्रीपेड कार्डमध्ये भरलेले पैसे प्रवासानुसार संपत जातात. ते संपले की पुन्हा मेट्रोच्या तिकीट विंडोवर जाऊन त्यात पैसे भरावे लागतात. मेट्रोने प्रवास करतेवेळी हे टोकन किंवा प्रीपेड कार्ड असावेच लागते. ते टोकन टाकल्यावर किंवा प्रीपेड कार्ड मशीनवर ठेवल्यानंतर मेट्रोचे दरवाजे उघडतात आणि मगच प्लॅटफॉर्मवर जाता येते. आणि मगच म्हणजेच कुणी विना तिकीट प्रवास करू शकत नाही. थोडक्यात आधुनिक सोयींनी परिपूर्ण अशी ही मेट्रो आहे. मेट्रोच्या या सोयीमुळे अनेक प्रवासी सुखी झाले आहेत. प्रवासाचा वेळ वाचतो आहे. शिवाय प्रवास आनंददायी आणि सुखकारक होतो असे रुपालीही आवर्जून सांगते. मेट्रो पाहण्यासाठी अभिमानाची गोष्ट ठरली आहे हेही आपण तेवढ्याच अभिमानाने सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो, मेट्रोमध्ये काय बघायला आपल्याला मिळत असते? मेट्रोमध्ये जिथे दरवाजे, जिने, प्रवासी संख्या एकूण किती असतात? तिथे 1500 प्रवासी संख्या असतात. मेट्रोला दोन्ही बाजूनी काय असते? इंधन असते. त्यातील अत्यंत तंत्रज्ञान अत्याधुनिक इंजिन पायलटच्या केबिनमध्ये असते. आता तिकीटसाठी काय असते? मेट्रोच्या तिकिटाला टोकन का म्हणतात. त्या दररोज प्रवास करायला असल्यास प्रीपेड कार्डही मिळते. प्रीपेड कार्डमध्ये भरलेले पैसे प्रवासानुसार संपत जातात. ते संपले की पुन्हा मेट्रोच्या तिकीट विंडोवर जाऊन ते भरायचे असतात. टोकन किंवा प्रीपेड कार्ड प्रवास करताना जरुरीचेच असते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ तुम्हाला वाचन करायचा आहे आणि याचे वाचन करून तुम्हाला हा समजून घ्यायचा आहे. तर या पाठाचे वाचन करा आणि आपण नंतरच्या नेक्स्ट पिरियडला हा मी पुन्हा समजूनसुद्धा देईल. धन्यवाद.